नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नागपूरमध्ये एका महिलेने 8 पुरुषांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. ही महिला पेशाने शिक्षिका असून तिचे नाव समीरा आहे. तिला लुटेरी दुल्हन असे म्हटले जात आहे. गेल्या 15 वर्षापासून ती हे कृत्य करत आहे. तिने आतापर्यंत 8 लग्न केली असून एकाही पतीला तिने अद्याप घटस्फोट दिलेला नाही. समीरा श्रीमंत पुरुषांना लक्ष्य करत असे. ती स्वतःला घटस्फोटित असल्याचे सांगायची. "मी तलाकशुदा भागला हूं" असे सांगून ती पुरुषांना आपल्या जाळ्यात ओढायची. लग्नानंतर ती त्यांना ब्लॅकमेल करून पैसे उकळायची. तिच्या पीडित पतीपैकी एक असलेला गुलाम पठाणने या प्रकरणाला वाचा फोडली आहे. समीराने कंपनी मॅनेजर, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, शिक्षक, हँडलूम व्यावसायिक आणि रिअल इस्टेट व्यावसायिक अशा अनेक पुरुषांना फसवले आहे. तिने एका पीडिताकडून 50 लाखांची फसवणूक केली आहे. तिच्यावर मानकपूर आणि जरीपटका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. पाचपावली येथेही तिच्या विरोधात तक्रार अर्ज आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून आणखी किती जण तिच्या जाळ्यात ओढले गेले आहेत याचा शोध घेतला जात आहे. मॅट्रिमोनियल साईटवरून जोडीदार निवडताना काळजी घ्यावी असे पोलिसांनी आवाहन केलेले आहे.